गद्दार उमेदवाराचा लोकशाही सोबत विश्वासघात असं म्हणत Aditya Thackeray शिंदे गटावर निशाणा साधलाय. निवडणूक आयोग मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही का दाखवत नाहीये, गद्दार उमेदवाराचा लोकशाही सोबत विश्वासघात आहे असं म्हणत Aditya Thackeray या संपूर्ण मतमोजणीच्या प्रक्रियेबद्दल जे जे प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत त्यावरूनच सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलेला आहे, शिंदे गटावर निशाणा साधलेला आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही फुटेज इथलं देण्यासंदर्भात नकार दिलेला होता. आता या सगळ्या प्रक्रियेलाच किंवा या संपूर्णच मतमोजणीच्या प्रक्रियेलाच कोर्टात दाद मागितली जाणार आहे. त्या विरोधात या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर Aditya Thackeray हे ट्विट आहे. काय म्हटलंय त्यांनी? उत्तर पश्चिम मुंबईच्या मिंधे गँगच्या उमेदवाराचं प्रकरण गंभीर बनलंय. गद्दार उमेदवार लोकशाही सोबत विश्वासघात करतायत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे निवडणूक आयोग मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज दाखवत नाहीये. भाजप आणि मिंधे गँग लोकशाही संपवतीये, त्यांना संविधान बदलायचंय. तर एकंदरीतच उत्तर पश्चिम mumbai लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही आता चांगलीच निवडणूक निकालानंतर सुद्धा चर्चेत आहे. त्यावरून अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
Zee 24 taas.